एकेकाळी एक दयाळू राजा होता. त्याला गोष्टी ऐकायला खूप आवडायच्या. दररोज संध्याकाळी तो आपल्या गोष्टी सांगणाऱ्याला बोलावून घ्यायचा. गोष्टी सांगणारा जादुई गोष्टी विणायचा. राजा एकाग्रतेने ऐकायचा. त्याला शूरवीरांच्या आणि दूरवरच्या देशांच्या गोष्टी आवडायच्या. त्याला विशेषतः अशा गोष्टी आवडायच्या ज्या त्याला वेगळ्या जगात घेऊन जायच्या. गोष्टी ऐकताना तो आपले सर्व चिंता विसरून जायचा. एके दिवशी राजाला काहीतरी वेगळं हवं वाटलं. त्याने आपल्या गोष्टी सांगणाऱ्याला बोलावलं. "आज मला अशी गोष्ट हवी जी कधीच संपणार नाही," राजाने जाहीर केलं. गोष्टी सांगणारा चकित झाला. त्याने शौर्याच्या आणि जादूच्या गोष्टी सांगितल्या होत्या, पण कधीही न संपणारी गोष्ट? त्याने खूप विचार केला. शेवटी तो हसला. त्याच्याकडे एक गोष्ट होती. गोष्टी सांगणारा म्हणाला, "महाराज, एक मोठे गोदाम असल्याची कल्पना करा." राजा ऐकायला तयार झाला. तोही अनोखी गोष्ट ऐकायला उत्सुक होता. "हे गोदाम धान्याच्या डोंगरांनी भरलेलं आहे," गोष्टी सांगणारा पुढे म्हणाला. "धान्य खूप उंच छतापर्यंत आहे. एके दिवशी एक लहान चिमणी गोदामात उडत येते. राजा उत्सुकतेने पुढे झुकला. चिमणीला भूक लागली आहे. तिला धान्याचा डोंगर दिसतो. चिमणी धान्याच्या ढिगाऱ्यावर येऊन चोचीने एक दाणा उचलते. गोष्टी सांगणारा थांबला. "आणि मग महाराज?" राजाने पुढे काय झालं ते जाणून घेण्यासाठी उत्सुकतेने विचारले. "आणखी एक चिमणी येते," गोष्टी सांगणारा म्हणाला. "तीही फक्त एक दाणा उचलते आणि उडून जाते." राजाने आश्चर्याने भुवया उंचावल्या. "आणि मग?" गोंधळून तो म्हणाला. "आणखी एक चिमणी येते आणि एक दाणा उचलते. आणि मग आणखी एक आणि आणखी एक." गोष्टी सांगणारा त्याच्या स्वरात म्हणत राहिला. राजा ऐकत होता. त्याला समजलं की चिमण्या येत.